जिल्ह्याचा असं 35 लाखाचा निधी.
सर, उद्घाटनाच्या तिसऱ्या दिवशी आज माध्यमांना सांगावं असं का वाटलं तुम्हाला?
नाही, हे उद्घाटनाच्या पूर्वीच हे सांगायचं होतं, पण याचं जे आयोजन आहे ते विभागीय स्तरावर होतं, म्हणजे छत्रपती संभाजीनगरकडून याचं आयोजन होतं. यांची प्रेस पण आयोजित केली होती, पण CM साहेबांच्या त्या व्हीसीमुळं त्या दिवशीची प्रेस होऊ शकली नाही.
कार्यक्रम निश्चित झाल्याच्या नंतर आम्ही
त्यामुळे जाणीवपूर्वक मी या प्रोडक्ट्स आपल्याला दाखवण्याचं कारण हेच होतं की आपल्या माध्यमातून जालन्यातल्या सगळ्या लोकांना हे समजलं पाहिजे की या बचत गटाच्या प्रदर्शनामध्ये अतिशय गुणवत्ता चांगली असलेला माल विक्रीस उपलब्ध आहे. त्याची गुणवत्ता चांगली आहे, पॅकिंग चांगली आहे, दर्जा चांगला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, अतिशय परिश्रम करून आलेले बचत गट, त्या महिला, म्हणजे या बचत गटाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं म्हणजे मी सुद्धा किंवा तुम्ही सुद्धा एवढ्या इझीला वस्तू खरेदी करायला बाहेर पाठवणार नाही. या महिला बिचाऱ्या एवढ्या लांबून आपल्याकडे वस्तू विकण्यासाठी आपल्याकडे आलेल्या आहेत. त्यामुळे त्यांनी जो माल इथं आणलेला आहे तो माल संपूर्णपणे विक्री होणं अत्यंत गरजेचं आहे. बचत गटाचं एवढं भव्य प्रदर्शन आपण भरवतो आहे, एवढं मोठं प्रदर्शन भरवल्यानंतर जर उत्तम प्रतिसाद नाही मिळाला, उत्स्फूर्त प्रतिसाद नाही मिळाला, तर कदाचित मग यांना रिकाम्या हातानं परत जावं लागतं. आणलेलं ओझं तसंच इथून घेऊन तिकडं वापस जावं लागतं. त्यामुळे आपल्या माध्यमातून जालनेकरांना माझी नम्र विनंती आहे की आपण सगळ्यांनी या प्रदर्शनाला आवर्जून भेट दिली पाहिजे, यांच्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. नव्हेच तर पुढच्या 3 महिन्याचा माल जर इथून खरेदी केला गेला तर एक चांगल्या पद्धतीचा माल आपल्याला एकाच ठिकाणी अंडर वन अम्ब्रेला मिळणार आहे. विनंती आपल्या सगळ्यांना की आपण.